राजधानी दिल्ली हादरली. लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटाने संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. सोमवारी संध्याकाळी लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एकच्या बाहेर हा स्फोट झाला. स्फोटाचा आवाज एवढा प्रचंड होता की परिसरातील इमारतींमध्ये हादरा बसला आणि लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या स्फोटांमध्ये नऊ लोकांचा होरपळून मृत्यू झाला असून तीस जण गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटानंतर आजूबाजूला उभ्या असलेल्या गाड्यांनी पेट घेतला आणि काही क्षणातच लाल किल्ल्याजवळ आगीच्या ज्वाळा आकाशात भिडल्या. पोलीस आणि अग्निशमन दलाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. परिसर परिसर सील करण्यात आला आहे. सुरक्षेचा उच्च सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांनी या प्रकरणात बेकायदेशीर घडामोडी कायदा म्हणजेच यू ए पी ए, स्फोटके कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन गंभीर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास क्राईम ब्रँच आणि दहशतवादी विरोधी पथक ए टी एसकडून सुरू असून प्राथमिक माहितीनुसार दहशतवादी कटाचा संशय वर्तवला जात आहे. दिल्ली पोलिसांनी नागरिकांना अफवा न पसरवण्याचे आवाहन केलं असून स्फोटामागचं खरं कारण शोधण्यासाठी तपास यंत्रणा युद्धपातळीवर कार्यरत आहे. दिल्ली हादरली आहे, पण MH NEWS MARATHI सतत तुमच्यासोबत आहे. प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी देण्यासाठी न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.